हॅलो, पकवाचा जरा शार्प कर ना. धन्यवाद. हार्मोनियमचा आवाज जरा थोडा कमी करा. नमस्कार, सुस्वागतम आणि धन्यवाद. रंगदेवतेला विनम्र अभिवादन करून रसिकजनांच्या समोर नतमस्तक होऊन आज या ठिकाणी शिवगर्जना मित्र मंडळ संचालित श्री साईबाबा मंदिर यांच्या वतीने मागी गणेश जयंती हा उत्सव साजरा होत आहे आणि माझ्या नजरेसमोर गणेश भक्त आणि माझी माता भगिनी या सोहळ्याचा आस्वाद घेण्यासाठी इथे जमलेले आहेत. सर्वप्रथम माझ्या ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळातर्फे तुम्हा सर्वांचे लाख लाख आभार मानतोय. तसेच बघा, या मंडळाचे अध्यक्ष श्री नितीन लोटेकर, तसेच सचिव श्री सुमित शेवाळे आणि खजिनदार श्री नरेंद्र दळवी यांचंही माझ्या ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळातर्फे मी लाख लाख आभार मानतोय.
बघा, शिवगर्जना मित्रमंडळ संचालित श्री साईबाबा मंदिर हे पहिलंच वर्ष आहे की त्यांनी डबलबारी पहिल्यांदाच ठेवलं आहे आणि हे दुसरं वर्ष आहे या ठिकाणी हे कार्यक्रम करतायत. कारण बघा, एखादा कार्यक्रम करण्यासाठी माणसांची एकजूट हवी असते आणि इथे आल्यावर तुम्हा सर्वांकडे बघून ती एकजूट दिसून आली, त्याबद्दल जोरात तुमच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. बघा, आज हरिनाम करण्यासाठी आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी बोलवलं आहे. या हरिनामाचं नामस्मरण करण्यासाठी माझे जोडीवाले बुवा राकेश मिशाळ आणि यांचे भगवत वादक सरवणकर यांचा माझ्या ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळातर्फे मी लाख लाख आभार मानतोय. तसेच मी ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळ, माझं स्वतःचं नाव अमित अभिमन्यू वराडकर, राहण्याचं वसतिस्थान तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग आणि सध्या कामानिमित्त राहण्याचं ठिकाण मुंबई मालाड. तसेच मला पखवाज साथ करता येते महाराष्ट्रातील नामवंत पखवाज वादक अमितजी घाडी. तसे मला तबला साथ करता येते उत्कृष्ट असे तबला वादक भांडूपची शान येरम माऊली. आणि मला चकवा साथ करता येते मालाडमध्ये नवोदित बुवा प्रतीक म्हाडगुत आणि माझी भजन मंडळी यांच्या वतीनं तुम्हा सर्वांचे लाख लाख आभार मानतोय. साऱ्या जगताचे आराध्य दैवत गणपती गजाननाच्या चरणाशी नतमस्तक राहून अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून माझी ग्रामदेवता आई सातेरीच्या चरणाशी नतमस्तक राहून तुम्हा जमलेल्या तमाम भक्तिरसिकांचे आशीर्वाद घेऊन हरिभजनाच्या सोहळ्याला सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. धन्यवाद. या ठिकाणी
प्रार्थना सात स्वरांनी केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे कीर्तना, गणराया तुम्ही यावे नर्तना, रंगमंच पियावी रंगमंच पियावी त्रिभुवने प्रकाशली सारी वने, उजळली त्रिभुवने प्रकाशली सारी वने, छंद विवेकानंद आज हृदयाच्या तालावरी नाचे गणेश निनादती पैजणे, हृदयाच्या तालावरी नाचे गणेश निनादती पैजणे, पैजणे, पैजणे. सदा सर्वदा तुला स्मरावे. नाम अखंडित तुझे भजावे. तुझ पाशी येऊनी काय ते मागावे. येऊनी तुझे मंगल नाम ओठी रुळावे. विघ्नहर्त्यासी शरण जावे. जन्मो जन्मांतरीचे सार्थक व्हावे.
सदा सर्वदा सदा सर्वदा सदा सर्वदा सदा स्मरामि. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये. पुंडलिक वरदे. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ वक्रतुंड विघ्नहर्ता गणपती गजानन ब्राह्मण देव श्री महापुरुष आई भवानी हरी हर. सदा संतांचा सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य राजू धुमाळ. चांगल्या देण्यासाठी झालोय. म्हणजे काही लोकांना माहिती असेल, काही लोकांना माहीत नसणार. म्हणून बघा, नरांतक नावाचा राक्षस होता, नरांतक, आणि त्याने देवांना त्रस्त करून सोडलं होतं. आणि त्यांच्यासाठी गणेश म्हणजे विनायक रूपाने कश्यप ऋषींच्या पोटी गणपतीने जन्म घेतला आणि ती गणेश जयंती माघी गणेश जयंती साजरी करतोय. आणि हा जो गणपती आपल्या दर्शनासाठी आला आहे तो माघी गणेश जयंती गणपती तो आहे. काय बुवा चुकला काय लिहून घेतात काय? नाही नाही, ठीक आहे ठीक आहे. माझ्यापेक्षा गाढा ज्ञान बुवांचा आहे, कारण शिवव्याख्यान देणारे आणि सगळ्या बाबतीत माहिती करणारे बुवा तेच आहे. मी जर चुकलो बुवा ना तर ते लोकांना चांगलं सांगण्याची जबाबदारी तुमची आहे. फक्त माझी चुका काढत बसायच्या नाही, पण लोकांपर्यंत काही चांगलं जाईल याचा विचार करा. भजनाला सुरुवात करतोय. धन्यवाद.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी. हरी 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 रे म रे म रे म प म प म प नि प नि प नि सा नि सा रे म प नि सा नि प नि सा सा रे म प नि सा नि प नि सा रे म प नि सा नि सा रे रे नि सा सा प नि नि म प म रे म प म रे म प नि सा सा प म रे म प नि सा सा सा. हरी जय जय हरी हरी हरी. नि सा सा नि सा सा नि सा प नि नि प नि नि प नि ग म प म प म म प रे म म रे म.
सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी. गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी. धा धा धिन धा तिट धा धिन धा तिट गत गदी गण धा तिट गत गदी गण धा तिट गत गदी गण गोवर्धन गिरिधारी.
लंबोदर एक दंत वक्रतुंड काय जय गणेश दिकट ताकिन दा जय गणेश दिकट ताकिन दा जय गणेश दिकट ताकिन दे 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 तिट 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 कत्त दिकट कत्त अगत्तिगण लंबोदर एक दंत वक्रतुंड महाकाय जय गणेश दिकट ताकिन दा जय गणेश दिकट ताकिन दा जय गणेश दिकट ताकिन दे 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 तिट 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 कत्त दिकट कत्त अगत्तिगण लंबोदर एक दंत वक्रतुंड महाकाय जय गणेश दिकट ताकिन दा जय गणेश दिकट ताकिन दा जय गणेश दिकट ताकिन.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, कुंज विहारी, कुंज विहारी, हरि जय जय राम, हरि जय जय राम, हरि जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, हरि जय जय राम, हरि जय जय राम, हरि जय जय राम, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी.